जेव्हा एखाद्या व्यक्तीला वारंवार लघवीला जावं लागतं, वारंवार तहान लागते किंवा वारंवार भूक लागते, तेव्हा आपल्याला पहिला संशय येतो तो म्हणजे डायबिटीज असण्याचा. तर डायबिटीजची ही लक्षणं पूर्वलक्षणं समजली जातात. डायबिटीज यालाच मधुमेह असे म्हणतात, तर आयुर्वेदामध्ये प्रमेह असं म्हणतात. तर प्रमेहाचे एकूण वीस प्रकार आयुर्वेदामध्ये सांगितले आहेत. त्यापैकीच मधुमेह हा एक वातज प्रमेहाचा प्रकार सांगितला आहे. आजकालच्या सेडेंटरी लाईफस्टाईलमुळे आणि बैठे जागी सर्व काही मिळत असल्यामुळे बऱ्याच जणांना मधुमेह बघितला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मधुमेहाची काय कारणं आहेत, आपण मधुमेह होऊ नये म्हणून काय काळजी घेऊ शकतो, मधुमेह झालाच तर त्याच्यावर आपण घरगुती काय उपाय करावे, आयुर्वेदाने मधुमेह खरंच रिव्हर्स होतो का आणि तो होत असेल तर कशा प्रकारे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझ्या चॅनलवर आयुर्वेदातील सिद्धांत तसेच काही आजारांवर घरगुती उपाय तसेच आयुर्वेदिक उपाय आणि काही औषधी वनस्पतींबद्दल माहिती सांगत असते. ज्या व्यक्तीला मधासारखी गोड लघवीला होते त्याला मधुमेह झाला असं म्हणतात. मधु म्हणजे मध म्हणजे साखर, तर यालाच आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये diabetes mellitus असं म्हणतात, आयुर्वेदामध्ये प्रमेह असं म्हणतात.
मधुमेहाच्या रुग्णांची संख्या भारतामध्ये झपाट्याने वाढत आहे. सध्या भारतात दहा कोटींहून अधिक लोक मधुमेहाने ग्रासलेले आहेत. जेव्हा आपण रक्त तपासणी करतो तेव्हा बारा तास उपाशी असणं गरजेचं असतं, कारण तसं केल्याने चाचणीचे निकाल हे अचूक येतात. उपाशी पोटी चाचणी केल्यानंतर तुमची शुगर लेवल ही शंभर एम जी पर डी एलच्या खाली असेल तर ती नॉर्मल रेंज मानली जाते. तसेच खाल्ल्यानंतर दोन तासांनी जेव्हा आपण शुगर लेवल चेक करतो तेव्हा ती एकशे चाळीस एम जी पर डी एल यापेक्षा कमी असावी.
तर ह्या व्याधीमध्ये आपल्या रक्तातील साखर ही नॉर्मलपेक्षा जास्त वाढलेली असते आणि जेव्हा ती नॉर्मलपेक्षा अति जास्त वाढते, म्हणजे जवळपास एकशे ऐंशी milligram per hundred M L एवढी होते, तेव्हा तिचं प्रमाण हे लघवीमध्ये देखील दिसायला सुरुवात होते.
मधुमेह आहे की नाही हे शोधण्यासाठी बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या चाचण्या असतात. रक्तातील साखरेची तपासणी करणे, जी रिकामी पोटी आणि खाल्ल्यानंतर दोन तासांनी केली जाते. याशिवाय H B A one C चाचणीद्वारे देखील गेल्या तीन महिन्यातील रक्तातील ग्लुकोजची पातळी सरासरी काढता येते. तसेच ओरल ग्लुकोज टॉलरन्स टेस्टद्वारे देखील आपल्याला मधुमेह झाला आहे की नाही हे देखील ओळखता येते.
तर ह्या मधुमेहाची ट्रीटमेंट करणं का गरजेचं आहे, का लगेच औषधी घेणं गरजेचं आहे? तर मधुमेह हा फक्त आपल्या रक्तातील साखरच वाढवत नाही, तर आपल्या शरीरातील इतर अवयवांवर देखील त्याचा इफेक्ट होतो. जसं की त्याचा इफेक्ट आपल्या डोळ्यांवर होतो, याला डायबिटीज रेटायनोपॅथी असं म्हणतात.
मधुमेही लोकांना रेटिनोपॅथी होते, सोबत मोतीबिंदू लवकर होण्याचे चान्सेस असतात, तसेच ग्लोकोमासारखे डोळ्याचे विकार होण्याचे चान्सेस असतात.
त्यानंतर आपल्या नसांवर देखील ह्या डायबिटीजचा इफेक्ट होतो, त्याला डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणतात.
अनकंट्रोल डायबिटीज किंवा रक्तातील साखर अतिप्रमाणात असेल तर अशा वेळी आपल्या नर्व्स डॅमेज होण्याची शक्यता असते, त्यामुळे डायबेटिक न्यूरोपॅथी होते आणि आपल्या हातापायाला किंवा कुठल्याही अंगाला एक प्रकारच्या वेदना तयार होतात, सुन्नता येते, मुंग्या आल्यासारखे होतात.
एवढंच नाही तर ह्या डायबिटीजमुळे त्याचा प्रभाव, त्याचा दुष्परिणाम आपल्या किडनीवर देखील होतो, त्यामुळे आपली किडनी फेल देखील होऊ शकते.
मधुमेही रुग्णांना हृदयविकार देखील लवकर होऊ शकतात. त्यांच्या हृदयाच्या झडपा त्यामध्ये काही प्रॉब्लेम होऊ शकतो, स्ट्रोक येऊ शकतो किंवा हार्ट फेल्युअर देखील होऊ शकतो. रक्तातील साखर अतिप्रमाणात जर वाढली तर त्यामुळे पायांना कुठले इन्फेक्शन होऊ शकते, अल्सर होऊ शकते आणि पायाच्या जखमा जर लवकर भरल्या नाही तर त्यामुळे पाय देखील कट करावा लागतो.
गंभीर प्रकारच्या डायबिटीजमध्ये तसेच जे डायबिटीज एकदम कॉम्प्लिकेटेड असतात तर अशा वेळी मृत्यू देखील होऊ शकतो आणि म्हणूनच ह्या डायबिटीजची ट्रीटमेंट योग्य वेळी करणं गरजेचं असतं. ते आपण बघूयात की हा डायबिटीज का होतो, याची काय कारणं आहेत. आपल्या शरीरामध्ये अग्न्याशय नावाचं एक अवयव असतं, याला पॅनक्रियाज असे म्हणतात. तर हे जे पॅनक्रियाज आहे ते इन्सुलिन सिक्रेट करत असतात. जर आपल्या शरीरामध्ये पुरेसे इन्सुलिन सिक्रेट झालं नाही किंवा हे पॅनक्रियाज बिलकुल इन्सुलिन सिक्रेट करत नाही किंवा इन्सुलिन सिक्रेट करतं परंतु त्याचा वापर आपल्या शरीराकडून होत नाही, अशा वेळेस आपल्या रक्तातील साखर म्हणजे ग्लुकोज वाढायला सुरुवात होते. यालाच आपण डायबिटीज असं म्हणतो. डायबिटीज हा कोणत्याही वयोगटातील लोकांना होऊ शकतो. लहान मुलांना जन्मतः असू शकतो, त्यानंतर तीसी चाळीशीतील लोकांना देखील होऊ शकतो किंवा वृद्ध लोकांना देखील होऊ शकतो. आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये डायबिटीससाठी विविध औषधं दिली जातात आणि जीवनशैलीमध्ये काही परिवर्तन केले जातात आणि त्यामुळे डायबिटीज हा कंट्रोलमध्ये आणला जातो, परंतु तो पूर्णतः बरा होत नाही. आयुर्वेदामध्ये मात्र आपण डायबिटीज रिव्हर्स करू शकतो. आता आपण बघूयात की आयुर्वेदानुसार ह्या डायबिटीजची, प्रमेहाची काय कारणं आहेत. आयुर्वेदामध्ये प्रकर्षेन मेहती इति प्रमेह असं सांगितलं आहे. म्हणजे ज्याला वारंवार लघवीला होतं तेव्हा त्याला मधुमेह झाला आहे असं म्हटलं जातं.
तर मधुमेहाच्या कारणांमध्ये सगळ्यात पहिलं कारण हे आस्य सुखम सांगितलं आहे. आस्य सुखम जे आपल्या बऱ्याच जणांमध्ये बघितलं जातं, म्हणजे आपल्या सात्म्य असात्म्याचा विचार न करता काहीही दिसलं की खाणं, अतिप्रमाणामध्ये खाणं, भूक लागलेली नसताना जेवण करणं, अतिप्रमाणामध्ये गुरु पदार्थांचं जेवण करणं. आपल्याला माहीत आहे की ह्या गोष्टींमुळे आपलं वजन वाढू शकतं किंवा ह्या गोष्टी आपल्याला चालत नाही, अशा गोष्टींचं वारंवार सेवन करत राहणं, आधीचं जेवण पचलेलं नसताना पुन्हा जेवण करणं,
फ्रीजमध्ये किंवा फ्रीझरमध्ये ठेवलेल्या पदार्थांचं सेवन करणं, कोल्ड्रिंक, आईस्क्रीम यासारख्या थंड पदार्थांचं सेवन करणं, शिळ्या अन्नाचं सेवन करणं, प्रोसेस्ड फूड किंवा पॅकेटचे फूड यांचं सेवन करणं, रात्री सात वाजेनंतर जेवण करणं.
तर ह्या सर्वांमुळे आपल्या पचनक्रियेवर त्याचा परिणाम होतो, आपलं अग्निमांद्य होतं, पचनक्रिया मंदावते. त्यामुळे पचनक्रियेमध्ये जे तयार होणारं सारकिट्ट विभाजन असतं ते व्यवस्थित होत नाही, सार भाग व्यवस्थित तयार होत नाही, किट्ट भाग व्यवस्थित तयार होत नाही. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये आम तयार होतो आणि हा आम आपल्या शरीरामध्ये क्लेद उत्पन्न करतो. त्यानंतरचं एक कारण सांगितलं आहे स्वप्न सुखम. म्हणजे बऱ्याच जणांना सवय असते मस्त फुल जेवण करायचं आणि जेवल्यानंतर लगेच झोपायचं किंवा दिवसा झोपायचं किंवा वेळी अवेळी झोपायचं, रात्री जागरण करायचं आणि दिवसा पूर्ण दुपारपर्यंत झोपायचं. हे देखील प्रमेहाचं मुख्य कारण आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. तिसरं कारण म्हणजे दधिनी, जास्त प्रमाणामध्ये दह्याचं सेवन करणं. आपण बघतो की दही कसं तयार करतो, दूध फाटून दही तयार करतो, तर त्या दह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये क्लेद असतो, पाणी जास्त असतं.
दही तयार करताना विकृत संधानक्रिया केली जात असल्याने अभिसंधी स्रोतोरोध करणारे क्लेद अधिक उत्पन्न करणारे द्रव्य तयार होते. शरीरातील विशद गुणांचे अभिसंधी द्रव्यांमुळे पिश्चिल गुणात रूपांतर होते आणि नंतर गुरु पिश्चिल गुणांनी क्लेद हा मूत्रामध्ये व्यक्त होतो.
तर त्या दह्याचं अतिप्रमाणामध्ये सेवन केलं किंवा ज्या ऋतूमध्ये दही सेवन वर्ज्य आहे अशा ऋतूमध्ये सेवन करणं, जसं की पावसाळा किंवा रात्रीच्या वेळी दही सेवन करणं, कारण की दही सेवन करण्याचे बरेचसे नियम आयुर्वेदामध्ये सांगितले आहे. ते नियम न पाळता जर दह्याचं सेवन झालं तर त्यामुळे आपल्या शरीरामध्ये क्लेद निर्मिती होते आणि हा जो क्लेद आहे तोच प्रमेहाला कारणीभूत असतो. त्यानंतर मांसाहार, प्रमाणामध्ये मांसाहार करणे, जसं की मेंढीचं किंवा शेळीचं मांस किंवा मासे किंवा डुक्कर याचे मांस, हे जर वारंवार अतिप्रमाणामध्ये सेवन होत राहील तर आपला पाचक अग्नी मंद होतो. आपला जो अग्नी आहे तो हे सर्व गोष्टी पचवू शकत नाही. वारंवार असे पदार्थ खाल्ल्यामुळे आपली जी पचनक्रिया आहे, मेटाबॉलिझम आहे ते स्लो होतं आणि त्यामुळे क्लेद निर्मिती होऊन प्रमेह होऊ शकतो.
त्यानंतरचं कारण म्हणजे नवान्नपान, म्हणजे नवीन धान्याचं सेवन करणं. यामध्ये या नवीन धान्यामध्ये विशेषतः तांदूळ, वाटाणा आणि उडीद यांचं जर जेव्हा नवीन पीक आलेलं असतं तेव्हा आपण याचं सेवन केलं तर हे पचायला थोडेसे जड असतात आणि त्याचा भार आपल्या पचनक्रियेवर येऊन पचनक्रिया बिघडते, अग्निमंद होतो आणि क्लेद निर्मिती होते. त्यानंतर गुळाच्या पदार्थांचं अतिप्रमाणामध्ये सेवन करणं. जेव्हा गुळ तयार होतो तेव्हा त्याच्यावर पूर्णपणे अग्निसंस्कार होत नाही, त्यामुळे त्या त्याच्यामध्ये पिश्चिल गुण जास्त प्रमाणामध्ये बघितला जातो आणि ह्या गुळाच्या पदार्थांचं वारंवार सेवन होत राहिलं तर आपल्या शरीरात देखील पिश्चिल गुण वाढतो, मग क्लेद निर्मिती होऊन प्रमेह होण्याचे चान्सेस वाढतात. त्यानंतर ह्यामध्ये अव्यायाम, कोणत्याही प्रकारचा व्यायाम न करणं, बैठे व्यवसाय असणं, अशा लोकांना देखील प्रमेह होण्याचे जास्त चान्सेस असतात. तसेच काही औषधांच्या दीर्घकालीन वापरामुळे देखील डायबिटीज होण्याचे चान्सेस असतात. तर अशा प्रकारे आपल्या शरीरातील कफदोष वाढवणारे जे काही कारण असतात ते सर्व कारण डायबिटीज किंवा प्रमेह होण्यासाठी कारणीभूत आहेत. आता आपण बघूयात की आयुर्वेदानुसार आणि मॉडर्न सायन्सनुसार डायबिटीजचे किती प्रकार आहेत. आयुर्वेदानुसार डायबिटीजचे मुख्य तीन प्रकार आहेत, कफज प्रमेह, पित्तज प्रमेह आणि वातज प्रमेह. तर यातील कफज प्रमेहाचे एकूण दहा प्रकार सांगितले आहेत, पित्तज प्रमेहाचे एकूण सहा प्रकार सांगितले आहेत आणि वातज प्रमेहाचे एकूण चार प्रकार सांगितले आहेत. तर प्रमेही रुग्णाला त्याची लघवी कशी होते त्यानुसार हे वेगवेगळे प्रकार ठरवले आहेत आणि कोणत्या कारणामुळे त्याला प्रमेह झाला आहे त्यानुसार त्यांची नावं ठेवली आहेत. जसे की कफवृद्धीमुळे होणारे जे काही प्रमेह असतात त्यांना कफज प्रमेह, आपल्या शरीरातील पित्तदोष वाढल्यामुळे किंवा पित्तज आहार विहारामुळे होणारे पित्तज प्रमेह, त्याचप्रकारे वातवृद्धिकर आहार विहारामुळे होणारे वातज प्रमेह आणि या व्यतिरिक्त जातज प्रमेह म्हणजे जन्मजात असणारा प्रमेह आणि बीजदोषज प्रमेह, बीजामध्ये जर दोष झाला असेल तर त्यामुळे होणारे प्रमेह. अशा प्रकारे आयुर्वेदामध्ये प्रमेहाचे वेगवेगळे प्रकार सांगितले आहेत. मॉडर्न सायन्सनुसार डायबिटीजचे दोन मुख्य प्रकार आहेत, टाईप वन आणि टाईप टू. टाईप वन हा प्रकार यामध्ये ॲटोइम्युन रिॲक्शनमुळे होणारा एक प्रकार आहे. त्यानंतर एन्व्हायरमेंटल फॅक्टरमुळे जसं की टॉक्झिन्स किंवा व्हायरल इन्फेक्शन्स यामुळे होणारा, आणि तिसरं म्हणजे जेनेटिक प्रिडिस्पोजिशन. आणि टाईप टू मुळे होणारे डायबिटीजचे काय कारण आहे? तर टाईप टू डायबिटीज होण्याचे कारणांमध्ये insulin resistance, insulin deficiency, obesity किंवा ओव्हरवेट, फिजिकल इनॲक्टिव्हिटी आणि डाएटमुळे होणारे, यामध्ये process food, cold drinks, रेड मीट या सर्वांमुळे होणारा हा डायबिटीज. जर तुमच्या घरामध्ये फॅमिली हिस्ट्री असेल ज्यांना टाईप टू डायबिटीज आहे तर त्या फॅमिली हिस्ट्रीमुळे सुद्धा आपल्याला डायबिटीज होऊ शकतो. त्यानंतर वय देखील यामध्ये कारण ठरू शकतं. जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं डायबिटीज होण्याचे चान्सेस देखील वाढतात. या व्यतिरिक्त गेस्टेशनल डायबिटीज असू शकतो, म्हणजे बाळ पोटामध्ये असताना डायबिटीज होण्याचे चान्सेस असतात किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोममध्ये देखील डायबिटीज होण्याचे चान्सेस असतात किंवा पॅनक्रिया जो इन्सुलिन सिक्रेट करतो तो जर डॅमेज झाला किंवा त्याला कुठले व्याधी झाले असतील तर त्यामुळे देखील डायबिटीज होऊ शकतो. हार्मोनल चेंजेसमुळे होणाऱ्या डिसीजमध्ये देखील डायबिटीज होण्याचे चान्सेस असतात, जसं की Cushing syndrome, acromegaly.
Cushing syndrome किंवा ॲक्रोमेगली यामध्ये आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल नावाचं हार्मोन जास्त प्रमाणात सिक्रेट होतं आणि त्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स निर्माण होऊन आपल्या रक्तातील साखरेचं प्रमाण वाढतं.
हायपरथायरॉइडिझम.
हायपरथायरॉइडिझममुळे रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते, कारण थायरॉइड हार्मोन्स आतड्यांमधून शोषलेली ग्लुकोज वाढवतात आणि यकृतामध्ये ग्लुकोजचे उत्पादन देखील वाढवतात. यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण वाढते, तसेच इन्सुलिनला रेझिस्टन्स देखील निर्माण होतो.